नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज झणझणीत वांग्याची रेसिपी करणार आहोत. शेतामध्ये ऊसाची लागण चालू आहे, त्याच्यामुळं आपण आज शेतामध्येच वांग्याची भाजी केलेली आहे. असे वांगे घेऊन आपण कट मारणार आहोत. चारी बाजून मधात कट करून घ्यायचे आहेत. वांग्याचे काटे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. शेतातलं वातावरण भरपूर सुंदर आणि छान आहे. हे असं कट करून पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला वांगे. अशाच रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. सर्व वांगे आपण असेच काटे आणि देठ थोडं कट करून काप करून घेणार आहोत. आता आपण चूल पेटवलेली आहे बघा, आणि पातेल्याला आपण थोडी माती लावून घेतलेली आहे. पातेले ठेवलं आहे आपण चुलीवर. पातेल्यातलं पाणी संपल्यानंतर आपल्याला गरम झाल्यानंतर तेल टाकून घ्यायचं आहे. हे तेल टाकलेलं आहे आपण. चुलीवरची भाजीची खूप टेस्ट आणि चव लागते. लसूण अद्रकची पेस्ट आपण घरून वाटून आणलेली आहे. तेलामध्ये टाकायचे आहे आणि ब्राऊन कलर होईपर्यंत परतायचे आहे. लसूण आणि अद्रक एक जीव करून वाटल्यामुळे चिटकत आहे, त्याच्यामुळे सारखं हलवत राहायचं आहे आपल्याला तेलामध्ये. ब्राऊन कलर होत आल्यानंतर सामान टाकायचं आहे दुसरे. आज आपल्या ऊसाची लागण चालू झाल्यामुळे रानात एक रेसिपी करावं म्हणलं आणि वांग्याची भाजी करावी म्हणलं. आता आपण खडे मसाले टाकलो आहोत. तेजपत्ता, दालचिनी आणि चक्रफूल टाकलेला आहे. ते पण टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. चुलीला जाळ लागत नसल्यामुळे, थोडं वारं सुटल्यामुळे थोडं दमाने रेसिपी होत आहे आपली.
ब्राऊन कलर झालेला आहे. आता चुलीला पण जाळ लागलेला आहे आपल्या. आता आपण खोबर टाकलेलं आहे, खोबर पीठ टाकलेलं आहे. खोबरं टाकून परतून घ्यायचं आहे. जास्त चुलीवर जाळ लागल्यामुळे थोडं पातेल्याला चिटकत आहे, त्याच्यामुळे आपण तेलामध्ये टाकल्यानंतर सारखं हलवून घ्यायचं आहे. खोबरं भाजल्यानंतर आपण वांगे टाकून घ्यायचे आहेत. आणि तेलामध्ये आणि खोबऱ्यामध्ये वांगे आपल्याला परतून घ्यायचे आहे. हे बघा, सर्वच वांगे आपण टाकून घेतलेले आहेत. मीठ टाकलेलं आहे आपण, चवीनुसार मीठ वापरायचं आहे. वांग्यावर टाकून घ्यायचं आहे आणि तेलामध्येच वांगे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. दोघांनी मिळून केलेली रेसिपी आहे ही. आपण आता काळा तिखट घेतलेला आहे, काळा तिखट टाकायचं आहे. काळा तिखट टाकून परतायचं आहे. आपण थोडा तेलाचा वापर कमी केलेला आहे. आंबारी सुहाना मसाला टाकलेला आहे आपण.
मसाले टाकून पण आपण असं परतून घ्यायचं आहे आणि मसाला जाळ बारीक जाळ ठेवायचा आहे. खाली चिटकू नये म्हणून आपण थोडं पाणी टाकलेलं आहे. मसाले नाही तर खाली करपतात, करपट वास येते भाजीचा, म्हणून थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि मसाल्यामध्ये असे शिजू द्यायचं आहे. आपण शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. कूट टाकून आणखी परतायचं आहे. हे असं पण का आपण वांगे शिजल्यानंतर खाऊ शकतो आणि पाणी टाकून रसा भाजी पण करू शकतो. अशी पण खूप सुंदर आणि चविष्ट लागते ही भाजी. बारीक गॅसवर आपण आपलं बारीक चुलीच्या जाळावर आपणाला हे परतून घ्यायचं आहे. आपले मसाले चिटकू नये म्हणून आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. एकदम झणझणीत आपली ही वांग्याची भाजी झालेली आहे तयार. आणि झाकून ठेवायचे आहे 10 ते 15 मिनटं. बघा तेल कसं फुटलं आहे आपल्या मसाल्याला. आपण तेलाचा वापर थोडा कमी केलेला आहे. आणखीन पाणी टाकायचं आहे आपल्याला. पाणी टाकून चांगलं शिजू द्यायचं आहे बारीक ह्याच्यावर. बघा आपली वांग्याची भाजी झणझणीत आणि रसरशीत दिसत आहे. आपण थोडं हे डाळव्याचं पीठ टाकलेलं आहे पाणी करून. त्याची कंसिस्टन्सी बघायची आहे आपल्याला चेक करून.
डाळव्याचं पाणी टाकलेलं आहे आपण दोनदा आणि चांगलं आता चुलीवर शिजू द्यायचं आहे 10 ते 15 मिनिट. आणि जसा आपला रस्सा पाहिजे तसं पाणी टाकायचं आहे. आणि पाणी आपण सगळं गरम वापरणार आहोत. गरम करून घेतलेलं पाणी होतं ते. 10 मिनिटांनंतर आपली भाजी शिजून तयार झालेली आहे बघा. कोथिंबीर टाकलेली आहे आपण हिरवी. आणि कच्चा मसाला पण आपण वापरणार आहोत. कच्चा मसाला वरून टाकायचा आहे आपली भाजी होत आल्यानंतर. आणि थोडी घट्ट वाटायली म्हणून आम्ही आणखीन एक वाटीभर पाणी टाकलेलं आहे मध्ये. झाकून ठेवायचे आहे. चांगले उकळी मारून शिजू द्यायची आहे आपल्याला भाजीला. वांगे मसाला सर्व शिजलं पाहिजे. 15 मिनिटानंतर आपली भाजी असं दिसत आहे. चवदार आणि रसरशीत झालेली आहे आपली वांग्याची भाजी. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. आणि कमेंट पण करत जा. चांगली शिजून तयार झालेली आहे आपली भाजी. भाजीचा एकदम सुंदर वास येत आहे. झणझणीत झालेली आहे वांग्याची भाजी. उकळी फुटून आपली भाजी शिजलेली आहे. एक वांग घेऊन आपण बघणार आहोत शिजले की नाही ते.
तयार झालेली आहे आपली वांग्याची भाजी. बघा, आपण बाहेर प्लेटमध्ये काढलेली आहे आणि आता मस्त मजेत जेवण करायचं आहे.